नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागात काय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता सरूला पण त्या विजयचा कॉल आलेला राहतो. तो विजय म्हणतो सरूला, आम्हाला हे लग्न अजिबातच करायचं नाहीये, आम्हाला हे लग्न मान्य नाहीये, आम्हाला हे लग्न मोडायचंय. ते ऐकून त्या सरूला तर एकदम शॉक लागतो. सरू बोलते, अचानकच काय झालं बरं, तुम्ही लग्न का मोडताय? पण तो विजय काही एक सांगायला तयार नसतो. रागात तो विजय फोन कट करून देतो. आता सरूला एकदम मोठं टेन्शन येतं, तिच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिला अटॅक येतो, ती डायरेक्ट खाली पडून जाते. आता इकडे आबा पण कमळीशी बोलू लागत असता. आबा म्हणता कमळीला, त्या सरूला आहे ना त्या लग्नवाल्यांचा फोन आला होता, तो फोन ऐकून ती बेशुद्ध झाली, ती खाली पडली. ते ऐकून तर त्या कमळीला एकदम धक्का लागतो. कमळी म्हणते, काय झालं बरं, चला आपण लवकर घरी जाऊ. असं म्हणून कमळी शंभरीने घरी धाव घेते. आता कमळी तर पाहते तर काय, तिची आई खाली पडलेली राहते. गावातली माणसं बोलू लागत असता कमळीला एक गावातली बाई कमळीला म्हणते, तिने तुला खूप शिकवलं, तिने तुला बारावीपर्यंत शिकवलं, आता तुझं लग्नाचं वय झालं, तुला लग्न करायची गरज आहे. तर त्याच टेन्शन आणि ती आजारी पडली, खाली पडली, हे बघ तुझ्या आईसोबत काय झालं ते. इकडे गावातल्या मुलींना अजून कोणी शिकू देत नाही, तरी तुझ्या आईने तुला बारावीपर्यंत शिकू दिलं. ते ऐकून तर त्या कमळीला अजूनच वाईट वाटतं. कमळी फार रडू लागत असते. आता कमळी एक खंबीरपणे एक निर्णय घेते. <clears throat> कमळी म्हणते, आई तू उठ ना, तू ज्या मुलाशी म्हणशील, तू जेव्हा सांगशील तेव्हा मी लग्न करायला तयार आहे. तुझी इच्छा आहे ना मी लग्न करायची, मी त्या मुंबईला शिकायला अजिबातच जाणार नाही, मी मुंबईला शिकायचं जाणं सोडून देते, तुझी इच्छेनुसार मी लग्न करायला तयार आहे. ते ऐकून त्या सरूला तर एकदम आनंद होतो. सरू म्हणते, हे जर का तू आधी सांगितलं असतं तर असं सगळं काही पण एक झालं नसतं. मी त्या मुलावाल्यांना फोन करून सांगते हे लग्न जमले असं. ते ऐकून त्या कमळीला तर खूप वाईट वाटत असतं, पण कमळी तिच्या आईच्या आनंदापोटी काही एक बोलत नाही. असं काहीसं का मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही कमळी मालिका बघण्यामध्ये उत्साहात आहात का ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच मालिकेची डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.